निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. साकूर गटातून जिल्हा परिषदेसाठी इच्छुकांची संख्या वाढली. योगेश किसन खेमनार जिल्हा परिषदेच्या निवडणूक रिंगणात. यामुळे आता ही निवडणूक तिरंगी चौरंगी होते की काय असा सवाल आता उपस्थित होत आहे. जशी जशी निवडणूक जवळ येत आहे तशी तशी या निवडणुकीत उत्साह वाढत चाललाय. तसेच अनेक उमेदवार या आखाड्यात तेल लावून व लंगोट बांधून आखाड्यात उतरत आहे. आता साकूर येथील युवा नेते योगेश खेमनार यांनी देखील या निवडणुकीत दंड थोपटलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना युवा नेते योगेश खेमनार यांनी इच्छुक असल्याचं सांगून थेट दंड थोपटले. योगेश खेमनार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना तालुका प्रमुख आहेत. भविष्यात त्यांच्यावर शिवसेनेची मोठी जबाबदारी पडणार आहे. उद्धव ठाकरे यांचे एकनिष्ठ शिवसैनिक अशी त्यांची ओळख आहे. सध्या ते नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत, आपला प्रचार सुरू केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ही निवडणूक सोबळावर लढवल्यास योगेश खेमनार हे साकूर जिल्हा परिषद गटातील फिक्स उमेदवार ठरले जात आहेत. त्यांनी वरिष्ठ नेत्यांशी संपर्क करून आपल्याला उमेदवारी मिळण्याबाबत चर्चा केली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात साकूर गटातील ही निवडणूक मोठी प्रतिष्ठेची ठरली जाणार आहे. साकूर जिल्हा परिषद गटातून काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब सागर तर महायुतीकडून गुलाब भोसले अशी लढत होईल असं वाटत होतं, परंतु अचानक यात भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनार यांनी मैदानात प्रवेश केलाय, तर काँग्रेसकडून मात्र मित्र पक्षांना डावलण्यात येत आहे. त्यामुळे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून देखील योगेश खेमनार यांनी एंट्री केली आहे. त्यामुळे आता या गटात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत ही लढाई चौरंगी होण्याची चिन्ह आता स्पष्ट जाणवत आहेत. Rajsatta news bureau, Sakur, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.